आज एकादशी यात्रेनिमित्त तेरमध्ये भाविक मोठ्या प्रमाणामध्ये जमत आहेत. तसंच पाणलोट क्षेत्रामध्ये, तेरणा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं नदीला भरपूर पाणी आलेलं आहे. जो पेठेतला पूल आहे त्याच्यावरून भरपूर पाणी वाहत आहे. जागदीकडे जाणारा रस्ता, भांडरवाडीकडे जाणारा रस्ता बंद झालेला आहे. तिथे बॅरिकेड आपण लावलेले आहेत, बंदोबस्त आपण लावलेला आहे. तरी तेरच्या नागरिकांना माझे पोलीस प्रशासनाकडून आव्हान आहे की तेरच्या नागरिकांनी या पाण्याशी म्हणजे पाण्यामध्ये जायचं नाहीये, सेल्फी काढण्यासाठी पाण्याच्या जवळ जायचं नाहीये, त्याच्यानंतर रील्स बनवण्यासाठी पाण्याच्या जवळ जायचं नाहीये. जे यात्रेला भाविक येत आहेत त्या भाविकांनी सुद्धा पाण्याच्या जवळ जायचं नाहीये, पाण्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नये आणि कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये अशी प्रशासनाची एकदम म्हणजे त्या पद्धतीनं प्रशासन प्रयत्न करत आहे आणि प्रशासनाने सगळीकडे चोख बंदोबस्त लावलेला आहे. यात्रेच्या संदर्भाने बंदोबस्त लावलेला आहे. इथे जी पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली अतिवृष्टीमुळे, त्यासाठी सुद्धा योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं आणि कुठेही कुठल्याही प्रकारची घटना घडण्याची शक्यता असल्यास गावामध्ये सुद्धा पाणी घुसण्याची शक्यता आता आहे, पाण्याची पातळी वाढत आहे, तरी ज्या बाजूला काही अडचणी असतील तिथे प्रशासनाला तात्काळ संपर्क करावा आणि रील्स आणि फोटो काढण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी कोणी आपल्या मुलांना, लहान मुलांना कोणालाही पाण्याच्या जवळ जाऊ देऊ नये. मोठ्या जे जागरूक नागरिक आहेत त्यांनी सुद्धा याच्यामध्ये मदत करावी असं पोलीस प्रशासनाकडनं API Vilas Hazare, police station Dhoki, सर्व तेर नागरिकांना आणि इतरत्र लोकांना आवाहन करत आहे.